फरमाश नाही का आपल्या पार्टीचा माझी नव्हे तुमची पार्टी आहे बर का ही म्हणून म्हणायचं आहे आपल्या पार्टीचा असा नेम आहे तुम्ही जास्त पैसे दिले म्हणजे तुमचं गाणं म्हणायचं तुम्ही दहा रुपये दिले म्हणजे नंतर म्हणायचं असं नाही ज्यांनी आधी फरमाश केलं त्याचं गाणं आधी झालं पाहिजे आणि ते मी तुमच्यासाठी खास शिवमल्हारी पिवळा झाला हळद लागली हळद लागली दि पहिलं पत्र गणपतीला पत्र गणपतीला गणपतीच्या शारदाला म्हणून म्हणायचं आहे हो दादा तुम्ही आम्ही लगेनाला हळद हळद पत्रिका खुणाला गेली पाहिजे लग्नाची पत्रिका खुणाला गेली पाहिजे का पंच कमिटी दुसरं पत्र शंकराचा शेतकऱ्यांच्या दुसरं पत्र शेतकऱ्यांना शेतकऱ्यांच्या पंचवातीला पत्र शंकराला शंकराच्या पार्वतीला लग्नाला बोलवायचं का नाही तुम्ही येणार ना आहे का नाही देवाच्या लग्नाला महिला मंडळ कोण कोण येणार आहे हात वर करा बरं महिला मंडळ क्या बा क्या बा मग तुम्ही यावे ला लागेल Gracias. विष्णूला विष्णूच्या लक्ष्मी हाय का नाही बरोबर आहे काय चुकते माझ नाही ना मग सारी आम्ही लग्न आला

আদালাকনি, আদালাকনি আদালাকনি ভানি ইদুলাকনি पत्र विठ्ठलाला विठ्ठलाच्या रुक्मिणी मग सारे आवे